संभाजी ब्रिगेडचं पुणे येथे अधिवेशन झालं. त्या अधिवेशनामध्ये माननीय देशाचे माजी कृषी मंत्री आणि स्वतःला जाणता राजा समजणारे शरद पवार साहेब त्या अधिवेशनाला उपस्थित होते आणि त्या संभाजी ब्रिगेडचे नेते ज्ञानेश महाराज यांनी एक वक्तव्य केलं. ज्ञानेश महाराव यांनी एक वक्तव्य केलं की स्वामी समर्थ असतील आमचे आणि आमचे जे आमच्या देशाची आस्था, हिंदू समाजाची आस्था असणारे श्रीराम यांच्याविषयी ज्यांनी बेताल वक्तव्य केलं आणि त्या कार्यक्रमामध्ये शरद पवार साहेब सुद्धा होते, पण त्यांनी त्या गोष्टीचा कुठे त्यांनी त्या वाच्यता केली नाही. म्हणून आज या ठिकाणी सकल हिंदू धर्माच्या वतीनं आज माननीय शरद पवार साहेब आणि त्याचबरोबर संभाजी ब्रिगेडचे ज्ञानेश महाराव यांचा आम्ही हिंदू धर्माच्या वतीनं जाहीर निषेध केलेला आहे. धन्यवाद.
आज सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे संतु निरामयाः, सर्वे भद्राणी पश्यन्तु मा कशी दुर्भाग होयत. हिंदू धर्म हा सहिष्णून चाललेला धर्म आहे आणि म्हणून आज या ठिकाणी ज्ञानेश महारावनी जो काही हिंदू देवतेबद्दल जो काही गरव ओकलेली आहे त्याच्याबद्दल आम्ही सर्व वारकरी संप्रदाय आणि विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आदी सर्व येऊन या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. या ठिकाणी सन्माननीय शरद पवारजी त्या ठिकाणी उपस्थित असताना त्यांनी सुद्धा त्यांना कोणत्याही प्रकारची मूकसंमती दिल्याचं असं दिसून आलेलं आहे. म्हणून आम्हाला याबद्दलचं अतिशय तीव्र दुःख झालेलं आहे. म्हणून माझा या सर्व लोकांबद्दल निषेध आहे. आमची विश्व हिंदू परिषद आणि वारकरी संप्रदाय याच्याबद्दल निश्चितच याबद्दल त्यांना सजा देण्याचा विचार करेल. इथून पुढे त्यांनी आतापर्यंत जे काही बोलल्या त्यांनी क्षमा मागावी, नसता त्यांना महाराष्ट्रात फिरता येणार नाही, ही त्यांनी लक्ष ठेवावी आणि जाणून जागृत व्हावं. रामकृष्ण.